आजीनं पण साडी घातली आज नवीन नवीन. हा हा, कुठं नेणार आहे? नाही नेला तर अजून नांदच लावत. बापरे, आजीनं काय आणलं श्रेयांसाठी? लड्डू, लड्डू. वा, कसा उठला श्रेयांश लड्डूसाठी. आजीनं लड्डू करून ठेवले, काजू बदाम बेसनचे. आहा, अजून पाहिजे म्हणते. आहा, फ्रीजमध्ये ठेवून दे आई, ते खराब होईल नाही तर.
ऋषी पाहिजे का?
आहा आहा, इकडे आनंद. हा कुकू, छान छान छान. यमी आहे ना श्रेय? यमी. चालू आहे आईचा स्वयंपाक, तुम्ही बघू शकता. तर आज आहे गुरुपौर्णिमा आणि त्यानिमित्त आहे आमच्याकडे पुरणपोळीचा बेत. सो आईनं कढई बिढई कालच पुरण भरून ठेवलं, फक्त आज पोळ्याच करावं लागते आम्हाला. तर इकडे कढीसाठी दही आणलेलं आहे, कुकर झालेला आहे. बस इकडे आईची सुंदर अशी पूजा पण झाली आहे, बघू शकता तुम्ही किती सुंदर पूजा केली आईने. आईने छान गुरुपौर्णिमा आहे त्यानिमित्त छान येलो कलरची साडी घातली, छान दिसत आहे. त्या साडीवर तेवढेच डागासुद्धा लागणार आहे आजच्या दिवशी, कारण की आजचा जोरात स्वयंपाक राहणार आहे.
साड्या ओल्या आहे ना.
सगळ्या साड्या ओल्या झाल्या, त्याच्यामुळे आईने कपाटातली साडी काढली. पण असो, त्यानिमित्त घालायला तरी भेटली, नाही तर ते पेंडिंग राहिली असती कपाटालाच. आमचे ऋषी सेठ आता आंघोळीला चालले आहे, बघू शकता बांगस बुंगस झालेले आहे. आणि श्रेयांश सेठ बघा किती क्यूट दिसत आहे. वाव, लड्डू मॅन आहे तो, लड्डू मॅन. लड्डू दे म्हणते, लड्डू. आहा आहा, ॲक्शन ॲक्शन, वा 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 वा. हा यमी लड्डू, वा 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 वा. ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तुम्हा सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपल्या जीवनात गुरुचा खूप मोठा वाटा आहे. तर गुरुशिवाय जीवन नाही असं म्हणतात. तर आपले प्रथम गुरु तर आपले आई वडीलच असतात. सो माझ्या आई वडिलांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा आणि मी खूप कृतज्ञता व्यक्त करते की ते माझ्या जीवनात माझ्या गुरुसारखे मला लाभले आणि त्यांनी मला छान अशी शिकवण दिली. सो गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि अशा प्रकारे आम्ही आज कशी गुरुपौर्णिमा साजरी करू ते तुम्हाला दाखवूच. तर चला.
गुड मॉर्निंग एव्हरीवन आणि सगळ्यांना शुभ सकाळ. तर अशा प्रकारे झाली आहे आज दिवसाची सुरुवात आणि इकडे चालू आहे मामा भाच्याचे धिंगाणे. पहा तुम्ही, इकडे श्रेयांश की अजिबात ऐकत नाही, आवरत नाही त्याच्या मामाला आणि दोघांच्या मस्त्या नुसतं चालूच असतात. आणि इकडे आईचा पण स्वयंपाक आता झालाच आहे. इकडे थोडीशी प्रोसेस राहिलेली आईची, म्हणजे आईचे भजे काढणं. मस्त श्रेयांसाठी भजे काढत आहे त्याची आजी. आणि इकडे बस श्रेयांश भज्याचं नाव घेतल्याबरोबर श्रेयांश रेडी आहे, <laughs> आला पण भज्याचं नाव घेतात. हा, इकडे कढई पण मांडून ठेवली आहे गरमागरम भज्यासाठी. खात आहे चिप्स. ओके, कोण दिलं?
मामा.
कोणते मामा? वरचे वाले मामा? वरचे मामा. Okay okay. काय झालं तिथं? इची इची. बर. मग तुझ्यासाठी अजून काय काय आणायला लागते? नवीन ड्रेस घालणार आहे का तू? न्यू ड्रेस घालशील हॅपी बर्थडेला? बर, कोणता ड्रेस? स्पायडरमॅनचा आवडते ना तुला स्पायडरमॅनचा ड्रेस? बरं, उद्या मग स्पायडरमॅनचा ड्रेस घालशील, ओके? पक्का? का बरं? पाय खाजवत आहे? काय चावलं? इची इची चावला? बघू दे. अरे, इची इची चावला. विक्स लावून देतो थोड्या वेळानं. तर इथे आईने छानपैकी नैवेद्य दाखवला आहे देवाला, पुरणपोळीचा, भाताचा, भजे, कढी वगैरे सगळं. दिवे लावले त्यात 5. तर अशा प्रकारे. आणि इकडे भाताचं बोनं पण दाखवलेलं आहे, भात आणि दह्याचं बोनं. काय पाहिजे श्रेयू तुला? पाणी पाहिजे तुला? बरं बरं. आणि इकडे श्रेयांची आजी करत आहे श्रेयांसाठी पुरणपोळी. वाव. आणि आजीच्या हातची पुरणपोळी सारखी पोळी कोणीच नाही करू शकत. बेस्ट पुरणपोळी है ना श्रेयू? बेस्ट पुरणपोळी, वर्ल्डमधली बेस्ट पुरणपोळी. शकता विदर्भाची पुरणपोळी नाही का, जर त्याला कणिक कमी असते म्हणजे आणि त्याच्यात पुरण जास्त असते, तर अशी राहते विदर्भाची पुरणपोळी. आणि असं घट्टसर पुरण राहते आणि पुरणाचं जे प्रमाण असते ना ते जास्त भरतात पोळीमध्ये आणि जे वरचं जे कवर असते चपातीचं ते कमी असते. तर अशा प्रकारचे आमच्याकडे पुरणपोळी बनवतात आणि अशी सुंदर अशी खमंग अशी पुरणपोळी असते तुपातली. आणि मेन म्हणजे पूर्ण पुरणपोळीवर तूपच वापरतात, तेल अजिबात वापरत नाही.
तर अशी आहे पुरणपोळी आईची चालू, एकदम झन्नाट, एकदम भणभणीत. आणि वेर are you? कुठे गेला बाई श्रेयांश? श्रेयांश माहीत नाही तुम्हाला कोणाला दिसला का श्रेयांश माझा? कुठे गेला काय माहीत, दिसून नाही राहिला श्रेयांश. दिसला का श्रेयांश? श्रेयांश, are you there? आई, तू पाहिला का श्रेयांशला? नाही? बाई गो, माझा श्रेयांश हरवला. इकडे गेला का चौकाकडे? बघू दे. नाही, इकडे पण नाही आहे श्रेयांश. गेला तर गेला कुठं? पलंगाखाली आहे का बाई? पलंगाखाली पण नाही आहे, कुठंच नाही आहे. गेला कुठं श्रेयांश काय माहिती. श्रेयू, श्रेयू, कुठे आहे श्रेयांश? हा कोण मुलगा आहे? हा कोण मुलगा आहे इथं लपलेला? याचा चेहरा बघू द्या बरं, कोण आहे हा नेमका? ओ, हा तर श्रेयांश आहे. सापडला. सापडला, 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 सापडला श्रेयांश मला सापडला. गुड. काय, काय, काय? घेतली आहे इथे गरमागरम पुरणाची पोळी खायला. पहिले मी पुरणाची पोळीच खाणार आहे फक्त, कारण की स्वीट is first. माझं असं आहे की पहिले मी स्वीट खाते, नंतर तिखट खाते, उलट आहे. चला तर तुम्ही पण या पुरणाची पोळी खायला. कशी झाली मी सांगते तुम्हाला टेस्ट करून. सो यमी. आणि श्रेयू पण इथं बसला आहे. श्रेयूची पुरणाची पोळी इथे आहे आणि माझी इथे आहे. Okay Shreyu, let's try. Okay. Wow, Sammy. ते गरम आहे ते, ते हे वाली खा, हे वाली खा. ही थंड झाली आहे, हे गरम आहे. अरे गरम आहे हे, हे खा. हे पण चांगलीच आहे. हे बघ, मी खाऊन दाखवते बघ. चांगलीच आहे ती, फक्त ती थंडी केली आहे, ही गरम आहे. ही पाहिजे का तुला? हा, हे घे. ही वाली दिली ना. You like it? Wow, it's so yummy. Yummy आहे ना? Amazing, amazing, superb, superb. Superb. Yummy.
Yummy.
Mind blowing पुरणाची पोळी. Mind blowing, superb. आणि आप्पा पण इकडे जेवायला बसले. चला, आपण आप्पाचा रिव्ह्यू घेऊ. पुरणाची पोळी. तर इकडे बघू शकता तुम्ही, आईने वाढली आहे पुरणाची पोळी, भात, कढी, भजे आणि आलूची भाजी. तर असं आईनं छान केलेलं आहे. तर आता बाबा टेस्ट करणार आहे पुरणाची पोळी. बाबाला दही द्यायचं होतं त्याच्यासोबत, नाही तर तूप द्यायचं होतं. टाकलं ना?
असं आहे ते. कशी झाली बाबा? मस्त, एकच नंबर झाली, माइंड ब्लोईंग. नाही, दही नाही पाहिजे. तूपही असला तरी होऊन जाते. तिकडे बसले बाबा जेवायला आणि इकडे बसले श्रेयांश आणि मी. आमचं पण चालू आहे पुरणाची. श्रेयूनं माझ्या पुरणाच्या पोळीवर ताबा घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्याची पुरणाची पोळी अशीच इकडे ठेवून दिली आणि माझी पुरणाची पोळी खाणं चालू आहे इकडे. श्रेयू, cheating, cheating. You take my पोळी, चपाती. You take my पुरणाची पोळी. No, this is my पुरणाची पोळी.
No. My.
My.
No, my.
My.
No, my.
My. Okay, दोघं पण खाऊ मिळून, ओके. तर मस्त असा कढी भात घेतलेला आहे, एक नंबर. बऱ्याच दिवसानं कढी भात खात आहे. पुरणपोळी पण बऱ्याच दिवसानं खाल्ली आहे, नाही? Mind blowing. मस्त. तर इकडे आईनं स्वयंपाक केला, तर माझं असं नाही अजिबात की आईनं स्वयंपाक केला तर मी काहीच कामं नाही करणार. तर बघा, मी असं नाही की आईकडे आली बा म्हणून मी काहीच कामं नाही करत. मी सगळे कामं आईला, आईने एक काम केलं तर मी एक काम करते. तर आईनं स्वयंपाक केला तर आता मी भांडे घासत आहे. तर बघू शकता तुम्ही, इकडे एवढा सारा भांड्याचा पसारा पडलेला आहे, तर तुम्ही आता घासून घेते. तर चला तर मी आता भांडे घासते, खूप कामं पडलेले आहे. कपडे पण मी धुतले आणि भांडे पण घासले. आता आई जेवण करणार आणि मी तिला वाढते जेवायला भांडे घासून. चला तर बाय बाय.
बोलले हुशार.
त्यांचं पिणं आहे चहा सुरू. हा? मस्त. कसा आहे चहा श्रेयू? यमी? आवडला तुला? मस्तच. छान आहे असं. खूप खूप छान. हे काय ढुंगू दाखवतं का तू? किती बदमाश आहे रे तू. हे कोण शिकवलं तुला? हे कोण ऋषी, तो चष्मा तुटून जाईल. आजीच, आईचा आहे.
चष्मा उचलणार आहे?
आपल्या कोकणासारखं नसतं, दिवस रात्र पाऊस सुरू नसतो. इथे आपला पाऊस येतो आणि जातो आणि पाऊस आल्यासारखे वाटत नाही आणि गेल्यासारखे वाटत नाही. <laughs> असं म्हणजे जरा वेगळं आहे इकडचं वातावरण विदर्भातलं. वरती चालतं, चल. इकडे श्रेयांश चढत आहे मस्त पायऱ्या. श्रेयांश, मी आणि श्रेयांशचे मामा आम्ही चाललो आहे वरतं टेरेसवर फिरायला. वरतं चाललो, सगळ्यात वरती चाललो आहे ना श्रेयू? चला. श्रेयांश घाबरत आहे ना श्रेयू?
तर इकडे आम्ही पोचलो आहे टेरेसवर. बघू शकता किती छान असा व्ह्यू आलेला आहे बाहेर वरतं. खूप सुंदर वाटत आहे. श्रेयांशला पण आवडते बघायला व्ह्यू. सो वाटत आहे. आणि इकडे आमच्या इकडे नाही का एक नवीन बिल्डिंग बनणं सुरू आहे, 8 मजली अपार्टमेंट्स. सो त्याचं काम आणि कन्स्ट्रक्शन चालू आहे. तर हा पूर्ण आमच्या माडीवरून असा छान असा व्ह्यू दिसतो. ऋषी, त्याच्याकडे लक्ष दे, श्रेयांशकडे. काय आहे, काय आहे? हाऊस. कुठे हाऊस? Big house. हो रे, हो रे, बिग हाऊस आहे, बिग हाऊस आहे. हो रे, बरोबर बोलला. आ धावू नको, धावू नको, पडशील.
One, two, one, two,
three नाही म्हणते त्याला, फी म्हणते.
three,
चार.
चार, चार.
नो, चार.
किती किती पडले? मग गेला तो बाहेर. नाही नाही, फोर पडले, फोर पडले, फोर पडले, four.
Four, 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 four. बरं, सॉरी म्हणून दे, सॉरी म्हणून दे, सॉरी म्हणून दे. नो आजी.
नो.
अरे अरे, शे पडशील, शे पडशील.
चक्कर आला, चक्कर आला, चक्कर आला, चक्कर आला. कर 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 कर. आता काय शिवबा कसा तुला पडते? कोण घे, कोण घे. चिडलाच रे. साडी खाते.
साडी खाते का रे?
साडी खाते, मग तोडली आहे ना साडी.
अरे अरे अरे, आजीची साडी तोडली.
त्याच्यावर जाऊन पळत.
साडी खाऊ राहिला.
चिडला रे श्रेयू, चिडला रे.
आहे ना, चांगली पुरणाची पोळी खाऊन घेतली मी आज. आता दिवाळीपर्यंत खायची गरज नाही, समजलंस श्रेयांश? कुठे चढ श्रेय, पडशील तू.
ऐकतच नाही बाबा. सांगा बरं या मुलाला काहीतरी समजून. काय करावं बाई एडोबाला, काही कळतच नाही. ए येड्या, पडशील ना. समजत नाही का तुला? समजत नाही का तुला? समजत नाही का तुला? मारू नको त्याला. Happy birthday Shreyansh. Happy birthday to you. Happy birthday to you.
हे इथं पडून गेली त्याचं.
बा, तुला हॅपी बर्थडे म्हटलं का नाही तू? Thank you म्हण त्याला. Mouth, mouth.